या ठिकाणी आपण सुरुवात करीत आहोत. या ठिकाणी साहेब रामशेठ ठाकूर साहेब, धैर्यशील दादा, आमदार प्रशांत दादा, बाळासाहेब पाटील साहेब, त्या सर्व मान्यवरांचं, माजी महापौर कविताताई चोतमल, कृष्णभूषण शुक्ला, सर्व नेत्यांचं, सिद्धार्थभाई कासारे, रामदासभाई शेवाळे या सर्व मान्यवरांचं Republican Party of India Panvel जिल्हा शहर क्षेत्र तालुका अध्यक्षाच्या वतीनं या कार्यक्रमाचे आयोजक पनवेल शहराचे अध्यक्ष प्रभाकर कांबळे आयोजक, त्याचप्रमाणे तालुकाचे अध्यक्ष विजय पवार, माननीय प्रभारी मोहनीश गायकवाड, या सर्व कार्याध्यक्ष मोहन गायकवाड यांच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती शिवाजी महाराजांचा. आवाज येत नाही, जोरात आवाज व्हायला पाहिजे. हे सगळे महापुरुष आहेत. राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रामदासजी आठवले साहेबांचा, रामशेठ ठाकूर साहेबांचा. सर्व मान्यवरांना या ठिकाणी स्थानपन्न व्हायची विनंती करतो. या ठिकाणी रामदासजी आठवले साहेब, रामशेठ ठाकूर साहेब, आमदार प्रशांत ठाकूर साहेब, खासदार जयशील दादा पाटील, बाळासाहेब पाटील साहेब, सर्व मान्यवरांचं रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आज अनेकांना भूषा पदवली, ज्यांचं भलं झालं ते सर्वसामान्यांचे कार्यकर्त्यांचे आपलेपणाचे नेते आदरणीय नामदार डॉक्टर रामदासजी आठवले साहेबांचं या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हा महानगरपालिका क्षेत्र आणि तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन सत्कार आणि सन्मान करण्यात येत आहे. मी आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांना या ठिकाणी विनंती करतो, आदरणीय रामदास साहेब आठवले साहेबांचं या ठिकाणी शाल, सन्मान चिन्ह, पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी मोठा हार मोठा हार या ठिकाणी देऊन स्वागत करावं, साहेबांचा या ठिकाणी सन्मान करावा अशी मी विनंती करतो. सर्व नेत्यांना एकत्रितपणे या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं जाईल.
खाली जावं लागेल ना?
सर्व कार्यकर्त्यांना विनंती, हार फार मोठा आहे, सगळे दमदार ताकदीचे सगळे आपले नेते आहेत, त्या सर्वांचं स्वागत Republican Party of India Athawale साहेबांच्या पक्षाच्या वतीनं, आमच्या नेत्याच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी सर्व सर्व मान्यवरांचं मोठा हार घालून या ठिकाणी भव्य स्वागत आणि सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे. या ठिकाणी रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड, कृपया कार्यकर्त्यांना विनंती आहे की थोडं बाजूला व्हा, अत्यंत वजनदार हार आहे. प्रभाकर कांबळे साहेबांना, नरेंद्रभाई गायकवाडांना, मोनीश गायकवाडांना, विजय पवारांना, कार्याध्यक्ष मोहन गायकवाडांना, प्रभू जाधव, सर्व पक्षाचे जे पदाधिकारी आहेत त्यांना विनंती करतो, आपण सर्वांनी या ठिकाणी मोठा हार घालून साहेबांचं, रामशेठ ठाकूर साहेबांचं, आमदार साहेबांचं, त्याचप्रमाणे बाळासाहेब पाटील साहेबांचं हार घालून त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं अशी मी जोरदार टाळ्या होत्या. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रामदासजी आठवले साहेबांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा नामदार रामदासजी आठवले साहेबांचा, लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रामदासजी आठवले साहेबांचा.
सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ. प्रभू जाधव आपल्याला विनंती आहे की सन्मान चिन्ह पुष्पगुच्छ रामशेठ ठाकूर साहेबांच्याकडे द्यावं आणि ते साहेबांना या ठिकाणी कृपया कार्यकर्त्यांना विनंती आहे, गर्दी करू नका. रामशेठ ठाकूर साहेबांच्या हस्ते रामदासजी आठवले साहेबांना सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. पुष्पगुच्छ, मोठा पुष्पगुच्छ घेऊन या ठिकाणी शाल शाल पुष्पगुच्छ सन्मान चिन्ह रामशेठ ठाकूर साहेबांच्या हस्ते माननीय रामदासजी आठवले साहेबांचा या ठिकाणी सन्मान होत आहे, सत्कार होत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ठाकूर साहेबांच्या हस्ते माजी खासदार लोकनेते यांच्या हस्ते आदरणीय साहेबांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. यानंतर आपल्या सर्वांचे लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेबांचा सत्कार होत आहे. जोरदार टाळ्या वाजवा. टाळ्या वाजतच राहिल्या पाहिजे. माननीय खासदार धैर्यशील दादा पाटील साहेबांचं या ठिकाणी सन्मान प्रभारी मोहनीश गायकवाड या ठिकाणी शाल पुष्पगुच्छ सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सन्मान करतायत, सत्कार करीत आहेत. मोहनीश गायकवाड प्रभारी पनवेल महानगरपालिका जिल्हा क्षेत्राचे खासदार धैर्यशील पाटील साहेबांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. माननीय कार्यशील आमदार कृतिशील आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांचं या ठिकाणी सन्मान कार्याध्यक्ष मोहन गायकवाड सर या ठिकाणी करतील. साल सन्मान चिन्ह पुष्पगुच्छ आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचं स्वागत सन्मान चिन्ह या ठिकाणी मोहन गायकवाड सरांच्या वतीनं या ठिकाणी देण्यात येत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आमदार साहेबांसाठी, जोरदार टाळ्या. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख साहेबांचं स्वागत तालुका अध्यक्ष विजय पवार साहेब विजय पवार साहेब या ठिकाणी शाल सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन वाय टी देशमुख साहेबांचा या ठिकाणी सन्मान करतील.
जोरदार टाळ्या उद्या. ज्येष्ठ नेते आहेत वाय टी देशमुख साहेब. यानंतर बाळासाहेब पाटील साहेबांचं या ठिकाणी स्वागत होत आहे, सन्मान होत आहे. माजी सभापती म्हाडा यांचं सत्कार दिनेश जाधव या ठिकाणी, खांदेश्वर शहर अध्यक्ष दिनेश जाधव या ठिकाणी वाय टी साहेबांचा या ठिकाणी सन्मान करतील. या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे रायगड जिल्ह्याचे दमदार नेतृत्व नरेंद्रभाई गायकवाड यांचं स्वागत ॲडव्होकेट मंगेश दिवार, कामोठे शहर रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश दिवार, नरेंद्रभाई गायकवाड यांचं जिल्हाध्यक्ष Republican Party of India Raigad जिल्हाध्यक्षांचं स्वागत या ठिकाणी करतील, मी अशी त्यांना विनंती करतो. रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष करतील अशी मी त्यांना विनंती करतो. रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते साहेबांचे अत्यंत धडाडीचे कार्यकर्ते यांचं स्वागत सुद्धा या ठिकाणी होत आहे. टाळ्या थांबलेल्या, जोरदार टाळ्या होत आहे. माननीय प्रवीण मोरे साहेबांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत होत आहे. प्रवीण मोरे साहेबांचा सत्कार या ठिकाणी प्रभू जाधव करतील अशी मी विनंती करतो. माननीय परेश पाटील यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर उपस्थित राहावं. सुनील गोवारी, परेश पाटील साहेबांचं स्वागत या ठिकाणी अजिंक्य आणि दादा निकम यांनी करावं अशी विनंती करतो. परेश पाटील, सुनील गोवारी यांचं स्वागत. शेवटचा सत्कार या ठिकाणी साहेबांचे जवळचे कार्यकर्ते रिपब्लिकन पक्षाचे पॅन्थर कृष्णा साळुंके पॅन्थर कोपरी यांचं स्वागत या ठिकाणी अजिंक्य शिंदे करावे अशी मी त्याला विनंती करतो.
रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष कृष्ण मिलन शुक्ला.
रामशेठ ठाकूर साहेबांच्या हस्ते हा सत्कार समारंभ या ठिकाणी पार पडलेला आहे. या सत्कार समारंभाला उपस्थित व्यासपीठावर व्यासपीठावरील आपले पनवेलचे लाडके लोकप्रिय आमदार प्रशांतदादा ठाकूर, कोकण म्हाडाचे माजी सभापती Balasaheb Patil, Republican Party of India Konkan प्रदेशचे अध्यक्ष आदरणीय प्रकाश दादा मोरे, मुंबई प्रदेशचे अध्यक्ष आमचे सिद्धार्थदादा कासारे साहेब, या ठिकाणी उपस्थित आमचे लाडके वाय टी देशमुख साहेब, पनवेल महानगरपालिकेच्या पहिल्या महापौर आमच्या ताई कविताताई चौ चौतमल, या ठिकाणी असंख्य आपले सर्व नेते पदाधिकारी महायुतीचे या ठिकाणी उपस्थित आहेत. कोकणाचे आमचे युवक अध्यक्ष आहेत सुशांत सकपाळ आहेत, महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य सुमित मोरे आहेत, महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य प्रकाशराव शेळके, डॉक्टर प्रकाशराव शेळके साहेब आहेत, महाराष्ट्र प्रदेश युवकचे अध्यक्ष सरचिटणीस आमचे डॉक्टर विजय मोरे आहेत, नवी मुंबईचे आमचे माजी जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा राष्ट्रीय कार्यकारिणी आमचे राज्य कार्यकारिणी सदस्य आमचे सिद्धराम ओवाळ साहेब आहेत, प्रवीण मोरे साहेब आहेत, भारतीय जनता पार्टीचे आमचे मित्र या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी साहेब, शिवसेनेचे रामदास शेवाळे साहेब, जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे साहेब, आमचे मित्र या पनवेलचे नगरसेवक प्रकाश बिनेदार साहेब आणि उपस्थित व्यासपीठावरील सर्व नेते पदाधिकारी, या ठिकाणी राष्ट्रवादीचे रवी म्हात्रे साहेब देखील उपस्थित आहेत, परेश पाटील उपस्थित आहेत शिवसेनेचे. आणि हा.